आपला पुढचा आकार जो आहे तो आहे त्रिकोण. तर इथे मी मणी हे सुईमध्ये लोड करून घेतलेला आहे आणि दोऱ्यामध्ये ते मणी ओवत असताना सुई ही उभी धरली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हीही मणी लोड करत असताना सुई ही उभी धरायची आहे. आडवी धरली तर जो दोरा आहे तो आपला सुईमधून निसटतो आणि मणी तो त्या दोऱ्यामध्ये अडकत नाही. तर हे अशा पद्धतीने स्टिच केलं, सुई ही उभी धरली आणि मग मणी त्या दोऱ्यात लोड करून एक चेन स्टिच करून घेतली. तर हे अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर मणी वर्क करताना जो आकार आहे त्या आकारामध्ये गॅप दिसला नाही पाहिजे, ती एक काळजी घ्यायची आहे. मग आणि आता हा एक कॉर्नर आपला आलेला आहे. तर काय करायचं आहे, जो आपला शेवटचा मणी आहे अगदी बरोबर त्याच्या खाली एक छोटीशी चेन स्टिच करून घ्यायची आणि मग मणी स्टिच करायचा आहे ह्या अशा पद्धतीने. मग इथे तुम्हाला लक्षात आले असेल की जो आपले कॉर्नर आहेत तिथं 3 मणी हे एकत्र आलेले आहेत. तर पुन्हा आहे तर त्याच पद्धतीने स्टिच करायचं आहे. आता पुन्हा कॉर्नरच्या तिथे शेवटचा मणी स्टिच केला आणि हा जो शेवटचा मणी आहे त्याच्या अगदी बरोबर त्या रेषेच्या वर एक छोटीशी अशी शॉर्ट चेन स्टिच करून घेतली आणि नंतर जे आपली नॉर्मल मणी लोड करून आपण स्टिच करतो तशी ते स्टिच करायची आहे. म्हणजे जो आपला आकार आहे तो एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये दिसतो. त्यामुळे ही एक ट्रिक नक्की तुम्ही स्टिच करताना वापरा. तर आता वरती हे दोन मणी एकमेकांच्या जवळ आलेले आहेत, तर शेप हा आपला दिसत नाही, त्याच्यामुळे अजून एक मणी ओवून अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. शेवट आरीगाठी व्यवस्थित अशी मारून घ्यायची आहे.